गरमी सुरू झाली की सर्वांना काहीतरी थंडगार खावंसं वाटतं. त्यातल्या त्यात बच्चे कंपनीला जर रोज आईस्क्रीम दिलं तर ते रोजच खातील, पण रोज मार्केटमधून आईस्क्रीम आणणं शक्य नाही आहे. म्हणून मी आज तुम्हाला घरीच अगदी सोप्या पद्धतीने मार्केटमध्ये मिळतं तसं आईस्क्रीम कसं बनवायचं हे दाखवणार आहे. सर्वात आधी आपण आईस्क्रीमचं बेस बनवून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर एक पॅन ठेवला आहे आणि त्यात अगदी दोन लहान चमचे पाणी घातलं आहे. आपल्याला ह्या पॅनमध्ये दूध उकळवून घ्यायचं आहे. पॅनला तळाशी दूध चिकटू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं. आता ह्या पॅनमध्ये मी अर्धा लिटर फुल क्रीम म्हणजेच म्हशीचं दूध घातलं आहे. आईस्क्रीम बनवण्यासाठी शक्यतो फुल क्रीमचं दूधच घ्यायचं, म्हणजे आईस्क्रीम चांगलं घट्टसर तयार होतं. आता हे दूध आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवला आहे. एकदा का दूध उकळलं की मग गॅस मंद आचेवर ठेवायचा. आता या दुधामधलं अगदी दोन लहान पळी दूध मी एका वाटीमध्ये काढून घेतलं आहे आणि आता या वाटीतल्या दुधात मी दोन चमचे मिल्क पावडर आणि एक चमचा कॉर्नफ्लोअर घातला आहे. आणि आता हे दोन्ही जिन्नस चमच्याने दुधात चांगले मिक्स करून घेऊया. हे बघा, बिलकुल गुठळी राही राहिली नाही दुधात, छानपैकी स्लरी तयार झाली आहे. आता काय करायचं, ही स्लरी आपल्याला ह्या पॅनमधल्या दुधामध्ये मिक्स करायची आहे. कॉर्नफ्लोअरमुळे दुधाला छान थिकनेस येतो आणि मिल्क पावडरमुळे आईस्क्रीमला छान टेक्स्चर येतं. ही स्लरी घातल्यावर आपल्याला दूध सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर कॉर्नफ्लोअर पॅनच्या तळाला चिटकू शकतो. आता येथे एक वाटी साखर मी दुधात घातली आहे. अर्धा लिटर दुधाला एक वाटी साखरेचा गोडवा पुरेसा आहे. बाकी तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर कमी जास्त करू शकता, पण आईस्क्रीम तसं जरा जास्तच गोड असतं. हे बघा, चमच्याच्या मागच्या बाजूला हे दूध लागलेलं आहे, ते अजून हवं तसं थिक झालेलं नाही आहे, म्हणजे अजून थोडा वेळ आपल्याला हे दूध उकळावं लागेल. पॅनच्या कडेला हे जे दूध लागले ते चमच्याने असं काढून ह्या दुधामध्ये मिक्स करायचं आहे. दहा मिनटं झालीत मी दूध ढवळत आहे. हे बघा, पुन्हा आपण चेक करूया. चमच्याच्या मागच्या बाजूला लागलेला दुधाचा लेअर आता थिक झाला आहे. दूध मस्तपैकी घट्ट झालं आहे. आपल्याला दूध इथे आटवत वगैरे बसायची गरज नाही आहे. आता या स्टेजला गॅस बंद करूया आणि आईस्क्रीम बेस थंड करून घेऊया. हे एक प्रकारे आपण कंडेन्स मिल्कच बनवलं आहे. दूध थंड होते तोवर इथे मी ह्या आंब्याचा गर काढून घेणार आहे. सध्या बहुतेक सर्वांच्याच घरात हापूस आंब्याचं आगमन झालं आहे. मग मँगो फ्लेवरचं, तेही नॅचरल अशा आंब्यांच्या फ्लेवरचं आईस्क्रीम बनवायला काय हरकत आहे, नाही का? तर मी असं चमच्याने आंब्याचा गर काढला आहे. तसेच थोडे काजू आणि बदाम देखील असे बारीक करून घेतले आहेत. ड्रायफ्रूट्स घालणं ऑप्शनल आहे.
इथे आपण बनवलेलं आईस्क्रीम बेस किंवा कंडेन्स मिल्कसुद्धा थंड झालं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आंब्याचा गर आणि एक कप आईस्क्रीम बेस घेऊया. तसेच एक चमचा घरीच जमा केलेली सायसुद्धा घालूया. तुम्ही यात मार्केटमधलं क्रीमसुद्धा घालू शकता, पण आपण घरीच अवेलेबल असलेल्या साहित्यापासून आईस्क्रीम बनवणार आहोत म्हणून घरच्या दुधाची साय वापरली आहे. आता हे सर्व साहित्य मिक्सरमधून फिरवून घेऊया. हे बघा किती मस्त क्रीमी असं टेक्स्चर आलं आहे या मिश्रणाला. आता हे मिश्रण मी एका प्लास्टिकच्या डब्यामध्ये काढून घेते. तुमच्याकडे आईस्क्रीमचे किंवा कुल्फीचे साचे असतील तर तुम्ही त्यामध्ये हे मिश्रण ओतून घेऊ शकता. यावर बदाम आणि काजूचे बारीक केलेले तुकडे घालूया, मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण नीट एकसारखं करून घेऊ, टॅप करून घेऊया. आणि आता या मिश्रणावर आपल्याला ॲल्युमिनियम फॉईल लावायचं आहे. मी असाच एक सिल्वर पेपर लावला आहे, तुम्ही बटर पेपरसुद्धा लावू शकता. एक पेपर असा डब्यावर लावून त्यावर झाकण लावून ह्याला हवा बंद करून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यात हे उरलेलं आईस्क्रीम बेस घालूया आणि आता ह्यात एक चमचा कोको पावडर घालूया. तुमच्याकडे कोको पावडर नसेल तर तुम्ही चॉकलेटसुद्धा तोडून घालू शकता. आता हे मिश्रण मिक्सरमधून फिरवून घेऊया. आता हे सर्व मिश्रण मी दुसऱ्या एका प्लास्टिकच्या डब्यात काढून घेते. आता ह्यात अशा एका चॉकलेटचे बारीक तुकडे करून मी या मिश्रणात घालणार आहे, म्हणजे आपलं मस्त चोको चिप्स आईस्क्रीम तयार होईल. असे चॉकलेटचे तुकडे आईस्क्रीम खाताना दाताखाली आले की मुलांना ते खूप आवडतात. हे चिप्ससुद्धा या मिश्रणात मिक्स करून घेऊया, टॅप करून घेऊया. आणि आता ह्या डब्यातसुद्धा आधी दाखवल्याप्रमाणे सिल्वर पेपर लावून घेऊया आणि हे दोन्ही डबे फ्रीजरमध्ये दहा ते बारा तास किंवा ओव्हरनाईट ठेवून देऊया. रात्रभर हे डबे फ्रीजरमध्ये ठेवल्यावर आता सकाळी हे डबे मी फ्रीजरमधून काढून घेते. तुम्ही बघू शकता मस्त असं घट्टसर आईस्क्रीम जमलं आहे. चमच्याने हे आईस्क्रीम बाउलमध्ये काढून घेऊया. आईस्क्रीम बनवते म्हटल्यावर माझी मुलगी पटकन मला मदत करायला आली. कधी एकदा आईस्क्रीम बाउलमध्ये काढून घेते असं झालंय तिला. तुम्ही बघू शकता खूप छान असं टेक्स्चर आलं आहे आईस्क्रीमला. बिलकुल बर्फाचे खडे जमले नाही आहेत. बघता क्षणी खावंसं वाटतं इतकं छान आईस्क्रीम बनलं आहे. वरून थोडे ड्रायफ्रूट्सचे तुकडे घालून गार्निश करूया आणि आता हे आईस्क्रीम खाण्यासाठी तयार आहे.
Amazing!
Choco chips आईस्क्रीमसुद्धा ह्याच प्रकारे बाउलमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता खूप छान असं चोको चिप्स आईस्क्रीम तयार झालं आहे. अगदी टेम्पटिंग वाटतं आहे.
एकदाच आईस्क्रीमचा बेस बनवून फ्रीजमध्ये ठेवायचा आणि त्यापासून आपल्याला हव्या त्या फ्लेवर्सची आईस्क्रीम घरच्या घरी बनवायची, तीही अगदी मोजक्या आणि घरीच उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून. आहे की नाही अगदी कूल आयडिया? तुम्हीसुद्धा याच पद्धतीने चिकू, केळं, स्ट्रॉबेरी, मस्कमेलन अशा कितीतरी वेगवेगळ्या फ्लेवर्सची आईस्क्रीम घरीच बनवू शकता. आर्टिफिशियल फ्लेवर्स आणि कलर्स न वापरता नैसर्गिक फळांपासून बनवलेली ही आईस्क्रीम आपण मुलांना देखील बिनधास्त देऊ शकतो. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया. नमस्कार.